गौरांश असा दिसतोय माझा छान. चला जावा स्कूलमध्ये गंधू जा. आता मी एवढे दमले ना की काय सांगू, कंबर पुरी गेले माझी कामातून. आता मी काय बनवलं, भेंड्याची भाजी, डाळ, भाकरी. जवळजवळ 1.5-2 तास मी उभीच होते. कपडे धुतले. आता बघ नीट छान दिसतंय का नाही? झाला ना आज घालायला?
तुला बोललो ना मी.
काय बोलल्या मला? तर अशी छान मस्त अभिषेक करून पूजा केलेली आहे मी आणि मंदिरातली सुद्धा करून आले. आणि याचं झालं TV चालू कर, TV लाव.
मम्मा टीव्ही लाव, मम्मा टीव्ही लाव, मम्मा टीव्ही लाव.
इकडं ठेवलाय मला चहा पटापट.
टीव्ही लाव मम्मा, मला टीव्ही लाव मम्मा, मला टीव्ही लाव.
कॉल बोललेला मला, मी अभ्यास करतो. हां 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 नाटके.
कधी अभ्यास करत नाही शाळेतून आल्यावर. अच्छा.
पटापट चहा पिऊन घेते आणि कामाला सुरुवात करते. जसं की जेवण बनवायचं आहे, झाडू, बेड आवरायचं आहे, परत कपडे, सगळंच काम बाकी आहे आज. आई आजसुद्धा गेल्या दवाखान्यात, त्याच्यामुळं मग मलाच बनवायचं आहे. म्हणजे आता बसले मी चहा पियाला. आणि इकडं आता मी दुपारी बनवणार आहे डाळ मुगाची आणि पालकची भाजी, मस्त जाड अशी. आणि इकडं गौरांशला दूध ठेवलं बॉईल करायला. इकडं माझी डाळसुद्धा झालेली आहे, पालकची भाजीसुद्धा झालेली आहे आणि इकडं भात झालेला आहे. इकडं गौरांशला टिफिनला शिरासुद्धा झालेला आहे. तर अशी माझी कामं झालेली आहेत, भांडीसुद्धा ओके. अजून आमचा बेडरूम आवरायचा आहे, त्याचा तर काय आता पत्ताच नाही आहे. आता वाजले ते म्हणजे 11 आणि 11 वाजता आता मला पटापट बेडरूम आवरते. झाडू नाही मारला अजून घरात. चला बघ नीट छान दिसतंय का नाही? झाला ना आज घालायला?
तुला बोललो ना मी.
काय बोलल्या मला?
तुला बोललो नव्हतं मी. तू आता वेगळी भेटायची नाही तशी. काय नाही.
छान दिसतंय. एक फोटो काढते तिथं उभा राहा. गौरांश असा दिसतंय माझा छान. चला जावा स्कूलमध्ये गंधू जा. हॅलो, गुड आफ्टरनून. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. सकाळी काय व्लॉग स्टार्ट करायलाच भेटलं नाही, एवढी काही ना. आज आई दवाखान्यात गेलेला, त्याच्यामुळं मग सगळं मलाच करायचं होतं. तरी माझे कपडे राहिलेत धुवायचे, राहू दे. आणि त्याच्यात गौरांशला तयारी करायची होती. आणि गौरांच्या आता व्हिडिओमध्ये बघितला असाल तो मी क्लासमध्ये शिवलेला, बघून एवढं मला मस्त वाटतंय ना, खरंच एकदम भारी वाटतंय. कारण एकदम असा रेडीमेडसारखा दिसतोय.
त्याच्या मला खूप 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 मस्त वाटतंय तो शिवला आहे तर त्या एकदम नरम पण आहे असा. आणि वाजलेत ते म्हणजे आता एक 1:15 व्हायला आला. आता पटकन जेवून घेते कारण 1:45 वाजता निघायला लागेल लगेच क्लासला जायला. मग मी गौरांशला सोडते आणि आणायला मग ताई जातात. तर आता मी पटकन जेवण घेते. व्लॉगला स्टार्टच नव्हते गेले तर बोललो आता स्टार्ट करते. चला, पालकची भाजी, डाळ, भात असं बनवलेलं आहे. पटकन जेवते. आणि गौरांशला सुद्धा स्कूलमध्ये सोडून आले, बघितलं असेल तुम्ही. कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज त्यांच्या शाळेत आहे आषाढी एकादशीचा प्रोग्राम, तर ते आणि लवकर सुटणार आहे 2:30 वाजता. तर असं काय सगळं झालेलं आहे. आणि नक्की कमेंटमध्ये सांगा की कसा दिसत होता गौरांश तो. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघा अजून काय काय होतं आहे ते. आता मी एवढे दमले ना की काय सांगू, कंबरपुरी गेले माझी कामातून. आता मी काय बनवलं, भेंड्याची भाजी, डाळ, भाकरी. जवळजवळ 1.5-2 तास मी उभीच होते. कपडे धुतले. आता गौरांचा अभ्यास करायला घेतला आहे. वाजले ते म्हणजे 7:30. आता मला तर भूक लागेल, 8 वाजता जेवणार मी, काय असेल त्याच्याने. भेंड्याची भाजी आता आईने आताशी कंटोळीची भाजी बनवायला घेतली. आता अजून भात बनवायचा आहे. आणि माझी बिलकुल कॅपॅसिटी नाही, कंबर गेली माझी उभी राहून राहून. ए ह्याच्यावरली इकडं दे. नाही गौरांशला मार खायचा असेल हे ना गौरांश. हां
ते माझे, ते माझे.
इकडं दे. तू काय काय बोलला सांग स्कूलमध्ये, काय काय बोलला?
जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
जोरात बोल इकडे. असं बोलला?
हा.
अजून अजून काय बोलला?
लखुमाई राणी चंद्र, लखुमाई राणी चंद्रभागेना
जोरात बोल ना. रखुमाई विठोबा राजा रखुमाई राणी,
विठोबा राजा लखुमाई राणी चंद्रभागेना झुल झुल, चंद्रभागेना झुल झुल पा.
झुलझुल पाणी. हा
विठोबा राजा लखुमाई राणी, विठोबा राजा लखुमाई राणी, चंद्रभागेना झुल झुल.
झुलझुल पाणी. चला अभ्यास करा.
विठोबा राजा लखुमाई राणी, चंद्रभागेना झुल पाणी.
बस उद्या बोलायचं आहे. उद्या आषाढी एकादशी, आमच्या इथं बाजूलाच मंदिर आहे विठ्ठल रखुमाईचं, तर तिथं जाणार उद्या आम्ही पाय पडायला. गौरांश बघा मार खाणार. तर आता गौरांशला पण सुद्धा फ्रेश केलंय, पावडर टिकली करते त्याला सुद्धा.
बंद
आणि आमच्या क्लासमध्ये ब्लीचचं काही मुहूर्तच नाही आज. थोडंसं महिलांबद्दल सांगायला त्या एक मॅडम आलेल्या, त्यांनी सांगितलं, तर पार्लरचं काय झालं नाही. आणि माझ्या पायाला काय चिकटलं.
तर त्याच्यामुळं ब्लीचचं काय झालं नाही आज. आता उद्या सुट्टी, मोहरम आहे आणि एकादशीसुद्धा आहे, म्हणून मग उद्या सुट्टी आहे. बघूया आता डायरेक्ट गुरुवारी, उद्याचा दिवस जाऊन परवा, तेव्हा तरी करायला भेटलं तर बरं आहे.
मम्मा, मला पोलीस बनायचं, पोलीस.
तर आता मी पटकन गौरांचा अभ्यास करते आणि मग व्लॉग कंटिन्यू करते.
काय बोला?
गौरांश फोन I fridge बंद करायला सांग ना. फ्रीजमध्ये काय दिसतं तुला काका?
हस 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 मला.
अरे काकाला फोटोच नाही काढायचा. बघ फ्रीज बीज खोलतंय, कसा काढणार? वरड ना तू.
हस. आता हस. फोटो नाही झाला.
फोटो नाही झाला.
हा, आता तुला फोटो दे.
पैसे फोटो देतोय काढून डायरेक्ट
फोटो
दाखवते का? अच्छा
फोटो.
फोटो घे, एन्जॉय. चला तर आजचा व्लॉग इथंच एंड करतोय. आजचा व्लॉग छोटूसाच झाला असेल, जाऊ दे. किती झाला किती काय दिवसभरात केलं तेवढं थोडंफार थोडंफार शूट केलं. रोज रोज ते ते तर नाही दाखवू शकत, म्हणून मग थोडंफार ॲडजस्ट करा. तर चला भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आला आ बाय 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 कर. तर चालले गौरांची आंघोळ करायला. बाय.